आता काय चाललं हिला भाजी आपटा लागली रे. तुझं सकाळ धरणं बघतोय, काय झालंय काय ग?
काय झालंय म्हणजे
हा भांडी का आपटा लागली तशी?
आपटाय लागले बाई, मी लावा लागले भांडे दिसत ना ते मग कशी लावते ते आता तुम्ही सांगा मला.
असं लावत असते ती काय? असं आपटो आपटो हा
आपटा आपटच लावणार आहे मी
आता रे. अरे पण काय मी सकाळ धरणं बघतो तुझी किरकिर कालवा तोंड पाडून बसले काय.
आता रणपटाला.
आता जर भांडी आपटा लागली, जाऊ दे म्हणलं सकाळीच व्हिडिओ करणार होतो, पण सकाळी जाऊ दे म्हणलं दुसरं काय असं सहज आपलं रोजच्यासारखं, पण नाही. काय झालंय काय नेमकं?
काय झालंय म्हणून काय विचारतो, कळतंय का तुम्हाला?
काय कळतंय आता?
वर्ष झालं मुंबईला नेलं का मला?
आता मुंबईचं काय पान काढलं म्हणजे
मुंबईचं पान काढलं म्हणजे दिवाळी झाली काय किती सण येऊन गेलं, नेलं का मला दिवा ह्याला?
आता भांडणं. अगं तुझं जाऊ दे, मला सांग आता हे भांडणाचं मिटले कस तरी. हा आणि हे मधनच काय ते सरत काढलं जाऊ खोळाक. हा मग ते सर आता दिवाळीत काय, आता दिवाळी येऊन संपून चार पाच महिने झाला, आता दिवाळी आता राहिली काय अजून?
तिसरंच वाटते काय तुम्हाला?
हा
मी म्हणलं दिवाळीला नाही नेलं, कुठल्या सणाला नाही नेलं, वर्ष झालं का मुंबईला नेलं का मला?
पण मुंबई काय जवळ आहे का तुला? इथं भाळवणी वाटाली काय पाच सहा किलोमीटरवर?
का आपल्याला काय दुसरी गाडी करून जायचं का? आपली घरची गाडी आहे ना,
तिथं लावायला जागा आहे का?
जागेपाशी काय करायचं तुम्हाला?
मग गाडी कुठं लावली? रोडवर लावती काय?
मग लोक कुठे लावते ते?
हा लोकांच्या घरी पार्किंग असेल, तुझ्या घरी आहे का पार्किंग?
काय आमच्या गल्लीत कोणाकडे गाडीच नसेल? हा
हा पण तुझ्या घरी आहे का पार्किंग सांग.
घरी पार्किंग असते काय मुंबईला? कुठं पार्किंग आहे दाखवा बरं सगळे गल्ली गोळाने.
मग मुंबईला गेलं गाडी रोडवर लावली घासून पुसून गेलं, त्याचा विचार कोणी करायचा का नाही का? परत ते अजून कुठं वाढून ठेवायचं डोक्याला. हा सणाला
काय होतंय मग वाढलं म्हणून?
तू देणार आहे का पैसे?
वर्ष वर्ष न्यायचं नाही म्हणल्यावर घरची गाडी असताना तुम्ही नेत ना.
तू देणार आहे का पैसे घासायला वेचल्यावर?
आता मी काय तुम्ही काय, मी वेगळे काय?
मी काय तो काय मी मला माझ्या गाडीची काळजी आहे ना, मी काय नेऊ?
मला माझ्या आई भावाची काळजी आहे,
आणि तू ये आईला घे, ये म्हणा इकडं.
ती तर अशी बिन तशी बी येईलच.
हम्म आईला ये म्हणाव. तुझ्या भावाला आहे का काळजी? भावा नाही पाहिजे ना दिवाळीला. मग आपणच जावं म्हणून काय नाही माहिती, भाऊ नाही आहे तिकडं.
ती म्हणते एकदा तर तुम्ही या.
एकदा तर मग एकदा गेलो नव्हतो का आपण दिवाळीला? लोकांनी व्हिडिओ बघितले नाही दिवाळीला साजरा केलेलं.
का कवा त्याला झालं पाच वर्ष वय,
पाच वर्ष लागलं, पाच वर्ष झालं का तुझ्या?
मग किती झालं किती झालं?
किती झालं म्हणजे? झालं की बाद झालं की एक दोनदा गेलं, अजून सारखं सारखं आहे. ही बारकी लेकर आहे ती आजारी पडते, ती वातावरण बदललं की तसं राहिलं बाजूला याड.
बरं आईकडच गेल्यावर पडते ती, दुसरीकडे हिंडताना पडत नाही ती तुमची लेकरं आजारी.
मग ती मुंबई आहे, मुंबईमध्ये वातावरण माहित आहे ना कसलं दमट असते. हा तिथं राहायला एवढंसं घर, त्यात कोंबा कोंबी चेंबा चेंबी होती, ते राह
आपलं पण एवढंच होतं आधी.
आपलं एवढं बारकं नव्हतं जरी असलं तरी, कळलं का? मोठं होतं.
हा मोठं
हा त्याचं राहिलं बाजूला, काळजी करायचं. तिसरंच फपट पसार लागली बारंगळायला काहीतरी.
अहो पण एका दुसऱ्या दिवसानं
तिथं मला बसा लागतं घराच्या बाहेर, त्यामुळे येत नाही मी. हा तुझ्या भावाला म्हणा घर बांध मोठं मग येतो.
बसायचं मग काय होतं बाहेर?
काय करत आहे लोक तर तिथं लोक तोंडाला बघती येतात आता सेकंदा सेकंदा लोक पळते तिकडे तिकडे.
इथं बाहेर जाऊन बसत ना बाहेर.
तुझ्या भावाला सांग घर बांध म्हणा मोठं मग येतो, त्याशिवाय येतच नाही.
ते गावा घर बांधायचा, तुम्ही गावा यायचा
आणि तवापर्यंत जातच नाही मी.
सांगा राव, जातच नाही
आता तिसरं पान काढलं, माझ्याकडे कारण लय यायची, तुझ्याकडे एक कारण आहे तर माझ्याकडे शंभर कारण घेऊन बसलो मी.
तुम्ही. करणं नाही, फटा पडता त्याला, फटा फोडणं म्हणजे
मी सकाळ मी सकाळ धरणं बघितलं होतं तुझे रंग, म्हणलं हे काय तर तिसरंच करायला म्हणलं कोठार. आता हे भांडणाचं संपलं आणि हे तिसरं काय तर कोठानं काढलं डोक्याला.
काढू द्या, तिसरा काढू द्या, जा बघा आंघोळीचं ह्याचं बघा
हा ती माझी बघील, तुला काय घेणं नाही. तुझं तू काम कर.
काय
सकाळ धरून काय लागली आपटा आपटी करायला, कामाच्या नावानं बोंब, काम काय करत नाही न
हे काय हे काम नाही तर काय काय तुम्ही करता
निक तोंड चालवते, दुसरं काय नाही. वक्त्या तोंडाचे.
नीट बोला.
नीट बोला, नीटच बोलतोय.
ओके तंडच म्हणजे नीट असते काय?
मग काय झालं तरी म्हणलं मग सकाळ तर का अशी करते, तरीला सण पडलंय, मुंबईचं पडलंय, मुंबईला जवळ असायला लागली सांगायला. तुझ्या भावाला ये म्हणा इकडं, दिवाळीला आलाय म्हणा ये, कापड चोपडं दिवाळीचं खायला घेऊन ये म्हणा, बेकरीतनं तर घेऊन ये, बहिणीला घेऊन आलं नाही, घरातलं बनवायचं राहू दे लांब, बेकरीतलं तर घेऊन ये म्हणा लेकरा लेकरा बाळासनी.
येईल की ते आल्यावर येते का कधी रिकाम सांगायला त्याला आण म्हणून घेऊन येऊन.
हा दिवाळी सणासुदी सांगतोय, सणासुदीला आलाय का कधी भाऊ तुझा? हा कधी चार वर्ष झालं त्या तुळशी लग्नाला येऊन, ते पण भांडणं लावून भांडणं झाली त्यामुळे आलतं ते.
चार वर्ष झालं
मग
घर बांधून किती वर्ष झाले?
तुला मुंबईला नेऊन पाच वर्ष कुठनं झालं? हा
मुंबईला नेऊन झालंय पाच वर्ष.
हा पाच वर्ष.
खरंच मुंबई तीन वर्ष तर झालं असणार आहे मुंबईला जाऊन. पण दादा गेल्या वर्षी झालं तर आपलं घर बांधलेलं होतं, फक्त दारात काय नव्हतं, खडकं खडकं होते तेव्हा दादा आलता, दिवाळी झाल्यावर आलता. पण मग त्यांना आलता तरी ना, तुम्ही तर साधा असं असं डोकून बघायला सुद्धा नेत नाही.
हा पण तू मी पण गेलतोच की. अगं मी तर लेकरं बाळा घेऊन गेलतो की. हा मी काय एकटं गेलतो आईला, एकटंच राहतं उधळत, आईला घेऊन या सोबत.
तिथं तिथं गेल्यावर कसं सुचते, इकडं तिकडं जायचं फिरायचं, हिथनच जा वाटत ना.
मग तिथे गेल्यावर काय बघायला गेली. पण आता ह्या वर्षी नेत नाही तुला, कधी बघू पुढल्या तिथल्या वर्षी कवा तरी, पण आता नाही. आता बस शांत उग उग डोक्याला ताप देऊन सगळी भांडणं भांडणं चालू आहे सगळी घरात, आणि तुला फिंडा देण्यात पडलं काय? हा
मग काय करू, कुठं तर लांब कुठं तर लांब निघून जावं वाटत.
काय करू मग, काम धंदा करण, तोंड चालू नको बाकीचं फालतू करून. हा लांब सोडून जातो तिकडे, लांब सोडतो तुला, मनाली लिहून सोडतो एकटीला, जा तिकडे बर्फात राहा.
चला सोडा, चला चला, त्याच्या निमित्तानं बर्फ बर्फ तरी दिसेल मला.
हा तिकडेच राहा, इकडे माघारी सुद्धा येऊ नको, माघारी येऊ नको इकडे पण.
मग तिकडे गेल्यावर येतच नाही माणूस माघारी.
कुठं जाते मग?
कुठं जाते म्हणजे तिकडं श्वास घ्यायला प्रॉब्लेम होते मग.
हा मरतय काय <laughs> सगळे जाते माणसं मरते ती काय?
मग मरता मरता वाचलो की आपण.
हा ती जाऊ दे, तू फपट पसरून पण तुला लिहित नाही कुठं सुद्धा. जा काम धंदा कर, लय शानी आहे तू,
जा आपण पण आपला आपला काम धंदा करा.
झालंय शानी आहे तू, तुझं काम कर, जा खवडे.
हम्म हम्म.